छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संदिपान भुमरे यांच्या कार्यालयाबाहेर मराठा बांधवांनी आंदोलन सुरू केले.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संदिपान भुमरे यांच्या कार्यालयासमोर मराठा बांधवांचे ठिय्या आंदोलन सकाळपासून सुरू केले होते. काल छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी बंद देखील पुकारला होता. म्हणून जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आज सहावा दिवस. त्यांची तब्येत देखील खालावल्यास दिसत आहे. जिल्ह्याचे राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी मराठा आरक्षणासाठी मराठा बांधव हे रस्त्यावरती बघायला मिळत आहे. काल क्रांती चौकात देखील मराठा बांधवांनी आंदोलन केले आणि आज सकाळपासून जिल्ह्याचे पालकमंत्री संदिपान भुमरे यांच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.
काम आहे आणि तुमचं काम हे आहे, तुम्ही तुमच्या विधानसभेत जा, लोकसभेत जा आणि तुम्ही जोर लावा की हा कायदा जो आहे पारित करायला हवा. कारण का हा आम्ही संविधानाच्या विरोधामध्ये बोलत नाही, आमच्या मुलाबाळाच्या शिक्षणाचा हा विषय आहे आणि तो पूर्ण समाजासाठी माझा मनोज जरांगे दादा तिथं त्या मरणाच्या थारोळ्यात पडलेला असताना, त्याच्या रक्त नाकात निघत असताना तुमच्या या सरकारला लाज कशी वाटत नाही हो, लाज कशी वाटत नाही? हा अहो पालकमंत्री साहेब, तुमचा विचार करावा. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की एक मराठा, एक मराठा, जागे व्हा, जागे व्हा,
जय. जय. लाख मराठा, लाख मराठा. पालकमंत्री जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा,
पालकमंत्री जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा,
पालकमंत्री जागे व्हा.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. मनोज जरांगे दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ.